नमस्ते.
नमस्कार.
तर काय नाव, नेमकं काय होतं आणि कुठून आले तुम्ही?
मी जेल रोडला राहते.
हां.
तर मला वर्षापासून म्हणजे आपल्या पाठीच्या मणक्यापासून ते आपल्या खालच्या पूर्ण माकड हाडापर्यंत त्रास आहे.
हां.
तर मी तिथं म्हणजे भरपूर जवळजवळ आता सात आठ डॉक्टर झालेत आपले.
ओके.
तर मग आता तुमच्याकडं आल्यापासून मला म्हणजे भरपूर काल एकाच याच्यात पूर्ण म्हणजे असं आपण समजू पन्नास टक्के पूर्ण फरक पडलेला आहे. बसायला उठायला नाही तर असं पटकन उठल्या जात नव्हतं.
हां, माकड हाड खूपच त्रास होईल माकड हाड.
खूप त्रास होता अगदी.
बरोबर. हे कधीपासून चालू होतं आणि किती डॉक्टर झाले तुमच्या?
अं, मला जवळजवळ दीड वर्ष झालेले या त्रासाला.
हां.
आतापर्यंत सात तरी डॉक्टर दाखवले हाडांचे, पण मग काहीच त्याच्यात बदल काहीच नाही.
बरं. हां. काही झालं.
नाही.
ठीक आहे. नंतर कसा त्रास होईल ते सांगा मला.
अं, मला क- दिवसभर काम करताना पाठीला कळत म्हणजे असं खाली वाकून काम करू शकत नव्हतं, पटकन जड उचलू शकत नव्हते. अं, किंवा असं जर बसलं तर मग उठू शकत नव्हते, कारण की म्हाताऱ्या माणसापेक्षा इतकी विचित्र अवस्था होती.
हां हां.
मग घरातले मुलं पण हसायचे का तू अशी का करते.
बरं.
इथून सुरुवात होती पूर्ण.
त्रास असा असतो की ते आपल्या कोणाला सांगू शकत नाही आणि
आणि त्रास अशा जागी का तो मी कोणाला सांगू शकत नाही.
बरोबर. हां.
डॉक्टरांना सुद्धा सांगायची म्हणजे लाज वाटते का मला हा त्रास होतोय.
आता बरं वाटतंय ना? बरं. आता झालं काय होतं, तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे त्याच्या चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात गॅप पडलं, म्हणजे वर खाली सरकली. पण जशी त्याची ती गादी असते ती जशी जशी बाहेर आली तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरेपासून पायाला होत नव्हतं. तसंच तुम्ही जबरदस्त काहीतरी झटका बसला, कमरावर पडले, माकड आडावर पडले, तर तो स्पायनल कॉर्ड असतो, बोन्स असतो, तो पोझिशन सोडून दिली, ती वाकडा झाला का. हे जर आपण काल त्याला पोझिशनला नेलं, पण त्याला थोडे दिवस तुम्हाला नियमात राहायचे, कडं त्याच्यावर बसणं, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलणं, कमरा परत पडणं, या गोष्टी टाळायच्या.
अच्छा. बरं.
जर तुम्ही ह्या गोष्टी टाळल्या नाही तर हा त्रास परत होणार आहे तुम्हाला, तो होण्याचे चान्स होते. म्हणून पुढचे तीन ते सहा महिने या नियमात राहणं गरजेचं. थोडे दिवस आंबट, वातळ, गॅस होईल, ॲसिड किंवा पित्त होईल, असे पदार्थ नाही खायचे. पण ह्या नियमात राहिले तर त्रास होणार नाही, समजलं. बाकी सायटिका त्रास हा असा आहे की तो तुम्ही त्याला जेवढं जपलं तेवढं तो बरा राहतो. जेवढं त्याला तुम्ही अजून पोषक वातावरण दिलं तर तो अजून तेवढं तुम्हाला त्रास देणार. पण या दोन तीन गोष्टी फक्त लक्षात राहिल्या मरेपर्यंत त्रास देणे. सगळ्यात महत्त्वाचं सायटिकावरती इंटरनल परमनंटलीसाठी इलाज नाही, मेडिसिन हा त्याला फक्त थेरपी असते आणि पोझिशन स्पायनल कॉर्ड एकदा सेट केलं तो परमनंटली बरा होतो.
अच्छा.
हेच बरेच डॉक्टर मणका सेटच करत नाही, स्टेप बाय स्टेप तो घस एवढा घसतो बाहेर, गाठी जेवढं बाहेर येतो, मग बरेच डॉक्टर म्हणतात त्याला ऑपरेशन करा. म्हणजे वेळेच्या आत जर आपल्याकडे प्रोसेस पूर्ण झाली तर ऑपरेशन पण करायची गरज नाही, गोळ्या पण खायची गरज नाही. बरेच पेशंट असं आहे की गोळ्या खाऊन हाडांचा प्रॉब्लेम होतो, किडन्या पण जातं, लिव्हरचा प्रॉब्लेम होतो आणि अल्सर पण झालं, असं मी बघितलं पेशंट.
अच्छा.
पण सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा, त्रास होणार नाही. हे सगळं मी नियम कसं रेकॉर्डिंग करून देतो, नंतर तुम्ही पाहून घ्या माझ्या चॅनल.
नक्की.
कमी झालंय ना आज बरं?
हो. त्या जेल रोडच्याच मॅडम.
हम्म, हम्म.
आणि हा पाय ना सर, हे पूर्ण हे ना पूर्ण बधीर पडतो बरं का सर.
बरोबर. एक मिनिट, माझ्याकडे पण चलो चलो चलो. खालचं पाय सरळ करा. हम्म. पाय इकडे डोकं. लाईन. पूर्ण पाय.
त्यांना मग पाय दोन्ही दुखत ना सर?
नाही, हा.
ते अं, गर्भपिशवीवर सूज आले, इथं आणू का पोरगीला?
नाही, गर्भविष काय
नाही.
हा पाय पूर्ण वरतून बरं का मागे
नाही का? हम्म.
हाडाचा आतमध्ये.
हा. इथं बसा. आलो का?
एक साईड करा, एक साईड एक साईड.
मग वरतीच करायला लागेल बंद करून मग मांडीवर लावायचं.